नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 8 sarvajanik suvidha आणि माझी शाळा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया पाठ क्रमांक 8 sarvajanik suvidha आणि माझी शाळा या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू. 1. आपल्या घरात आणि घराबाहेर मिळणाऱ्या sarvajanik suvidha कोणत्या? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण आणि वाहतूक, तसेच बस, रेल्वे, टपाल सेवा, दूरध्वनी, अग्निशमन दल, पोलीस, बँका, नाट्यगृहे, बाग बगीचे, पोहण्याचे तलाव, ग्रंथालय, सुलभ शौचालय अशा आपल्या घरात आणि घराबाहेर मिळणाऱ्या sarvajanik suvidha असतात. 2. वरीलपैकी कोणत्या सुविधा तुम्ही वापरता? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण, बस सेवा, रेल्वे, दूरध्वनी, बाग बगीचे, पोहण्याचे तलाव, ग्रंथालय, बँका अशा अनेक सुविधा आम्ही वापरतो. 3. तुम्ही हजर असलेल्या एखाद्या पालक शिक्षक सभेत कोणत्या विषयावर चर्चा झाली? उत्तर, आम्ही हजर असताना पालक शिक्षक सभा झाली. त्यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी वेळेवर हजर राहावे, वेळच्या वेळी शालेय पोषण आहार घ्यावा, विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावे, वर्गाची स्वच्छता करावी, तसेच घराची सुद्धा स्वच्छता करावी, शाळा स्वच्छ ठेवावी, दंगामस्ती करू नये, शिस्तीने वागावे, वह्या, पुस्तके, दप्तर रोजच्या रोज तासाप्रमाणे भरले आहे की नाही ते पाहावे, त्यापेक्षा जास्तीचे सामान घेऊ नये, अशा किरकोळ सूचना शिक्षकांनी दिल्या आणि त्या सूचनांचे पालकांनी स्वागत केले. पालक आपणहून या सभेतील चर्चेत सहभागी होण्यास तयार झाले.
4. या सभेत कोणते महत्त्वाचे निर्णय झाले? उत्तर, विद्यार्थ्यांनी शाळेत वेळेवर हजर राहावे, शालेय पोषणाहार घ्यावा, माध्यान्ही भोजन घ्यावे, शारीरिक स्वच्छता ठेवावी, गणवेश स्वच्छ असावा, खेळासाठी खेळाचा गणवेश घालावा, तासाप्रमाणेच दप्तर असावे म्हणजे दप्तराचे ओझे होणार नाही. पालकांनी दर आठवड्याला किंवा 15 दिवसांनी शिक्षकांची भेट घेऊन पाल्याची प्रगती विचारावी. शाळेत व घरीसुद्धा स्वच्छता करताना कमीपणा मानू नये. 5. तुमच्या सर्व मित्रांचे पालक सभेला आले होते का? उत्तर, आमच्या काही मित्रांचे पालक काही योग्य कारणास्तव आले नव्हते, पण बाकी सर्व पालक सभेला आले होते. 6. आपल्या शाळेत सर्व पालकांचा सारखाच आदर केला जातो हे तुम्हाला कशावरून समजले? उत्तर, आपल्या शाळेत सर्व पालकांचा सारखाच आदर केला जातो. शाळेमध्ये शिक्षक पालक संघ व माता पालक संघ असतात. या संघांमुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होतो. शाळेच्या विविध उपक्रमात पालकांना सहभागी करून घेतात. अशावेळी कोणताही जातीभेद नसतो, गरीब श्रीमंत भेदभाव नसतो. हे शिक्षक पालक सारे एकत्र आल्यावर कळून येते. करून पहा. 7. खालीलपैकी ज्या सुविधा तुमच्या शाळेत उपलब्ध आहेत त्यांच्या पुढे बरोबर अशी खूण करा. पुरेशा वर्गखोल्या बरोबर. मुलींसाठी स्वच्छतागृह उपलब्ध आहे. मुलांसाठी स्वच्छतागृह आहे. पुरेशा वर्गखोल्या आहेत. मुलींसाठी स्वच्छतागृह आहे. मुलांसाठी स्वच्छतागृह आहे. पिण्याचे पाणी आहे. रॅम्प नाही. क्रीडांगण आहे. समुपदेशन नाही. शाळेला कुंपण आहे. वाचनालय आहे. वीज पुरवठा आहे. प्रयोगशाळा आहे. अध्ययन कोपरा नाही. संगणक कक्ष आहे. वैद्यकीय सेवा नाही. पोषण आहार योजना आहे. विमा योजना नाही. करून पहा. 8. तुमच्या शाळेची वैशिष्ट्ये शोधा व त्याचे एक भित्तिपत्रक तयार करा. शाळेचे नाव नूतन विद्यामंदिर नांदेड. स्थापनेचे वर्ष सन 1988. संस्थापक राजाराम लिमये. बोधचिन्ह पिंपळाचे पान. विद्यार्थी संख्या 472. विद्यार्थिनी संख्या 326. वर्गखोल्यांची संख्या 17.
गणवेशाचा रंग निळा. उल्लेखनीय कामगिरी: 8वी शिष्यवृत्तीधारक 6 विद्यार्थी, 10वी सलग 9 वर्षे 100% निकालाची परंपरा. प्राप्त झालेले पुरस्कार: नांदेड जिल्हा परिषदेचा आदर्श शाळा पुरस्कार 2017. स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1. योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. शाळा ही टिंबटिंबचा एक भाग आहे. उत्तर, शाळा ही सार्वजनिक व्यवस्थेचा भाग आहे. पर्याय क्रमांक 1. 2. शिक्षण हक्क कायद्यानुसार टिंबटिंब वयोगटातील सर्व मुलामुलींना शिक्षण घेण्याचा हक्क आहे. तर शिक्षण हक्क कायद्यानुसार 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलामुलींना शिक्षण घेण्याचा हक्क आहे. पर्याय क्रमांक 2. 3. टिंबटिंबमुळे शालेय उपक्रमात पालकांचा सहभाग वाढतो. उत्तर, शिक्षक पालक संघामुळे शालेय उपक्रमात पालकांचा सहभाग वाढतो. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 2. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. उत्तर, सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. 2. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. उत्तर, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. 3. शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंबचा वाटा असतो. उत्तर, शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. 4. विशेष गरजा असलेल्या मुलामुलींसाठी कमाल वयाची अट 14 ऐवजी टिंबटिंब वर्ष आहे. उत्तर, विशेष गरजा असलेल्या मुलामुलींसाठी कमाल वयाची अट 14 ऐवजी 18 वर्षे आहे. 5. शिक्षक पालक संघामुळे शिक्षक टिंबटिंब यांच्यात संवाद होतो. उत्तर, शिक्षक पालक संघामुळे शिक्षक पालक यांच्यात संवाद होतो. प्रश्न क्रमांक 3. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? उत्तर, टपाल सेवा, दूरध्वनी, अग्निशमन दल, बँका, पोलीस, बागबगीचे, सिनेमागृहे, नाट्यगृहे, पोहण्याचे तलाव, बस, रेल्वे या महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. 2. सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर, सार्वजनिक सेवा, त्या देणाऱ्या सेवा आणि आपण या सर्वांची मिळून सार्वजनिक सेवा निर्माण होते.
3. प्रत्येक मुलामुलींचा कोणता हक्क आहे? उत्तर, शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलींचा हक्क आहे. 4. शिक्षण हक्क कायद्यानुसार कोणत्या वयोगटातील सर्व मुलामुलींनी शाळेत जाऊन आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले पाहिजे? उत्तर, शिक्षण हक्क कायद्यानुसार 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलामुलींनी शाळेत जाऊन आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले पाहिजे. प्रश्न क्रमांक 5. पुढील प्रश्नांची 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर, बँका, नाट्यगृहे, रेल्वे, बस, अन्य वाहतूक साधने, पोलीस, अग्निशमन दल, दूरध्वनी, टपाल सेवा, बाग बगीचे, पोहण्याचे तलाव या सार्वजनिक सुविधांचा आपण उपयोग करतो. 2. शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत? उत्तर, शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ असावेत, त्यामुळे आपले शिक्षक व पालक यांच्यात संवाद होतात. असा पुरस्कार मिळण्यासाठी प्रयत्न करावा. प्रश्न 6. काय होईल ते लिहा. 1. मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर? उत्तर, मुलामुलींना समान हक्क दिला नाही तर मुलामुलींमध्ये अंतर राहील, मुलांची प्रगती होईल तर मुली मागे पडतील. 2. समाजाने शाळेला मदत केली नाही तर? उत्तर, समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळेची वाढ कमी प्रमाणात होईल. सर्व गोष्टी शाळेला मिळणाऱ्या अनुदानातून होत नाहीत, सुधारणा करता येणार नाही. 3. सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर? सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर त्या सेवा अखंडित चालू राहतील, त्यांचा लाभ सर्वांना आज व पुढे सुद्धा घेता येईल. 4. प्रश्न क्रमांक 7. तुमच्या शाळेला मदत करणाऱ्या व्यक्तींची माहिती मिळवा व त्यांच्या मदतीमुळे तुम्हाला कोणते फायदे मिळाले याची माहिती लिहा. उत्तर, शाळेच्या उभारणीत अनेक व्यक्ती व संस्था मदत करतात.
कितीतरी पालक, माजी विद्यार्थी, साहित्यिक, खेळाडू, शास्त्रज्ञ, डॉक्टर, लेखक, उद्योजक, मंडळे असे अनेक जण आपल्या शाळेच्या वाढीला हातभार लावतात. ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक, वर्गखोल्या बांधून देणे, जास्तीची शौचालये बांधून देणे, क्रीडा साहित्य उपलब्ध करून देणे, डॉक्टरांकडून फ्री चेकअप करून घेणे, चित्रकला साहित्य उपलब्ध करून देणे, स्पर्धेत मदत करणे अशा प्रकारचे अनेक फायदे या वरील व्यक्ती, संस्था, मंडळे आदींकडून होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 8 sarvajanik suvidha आणि Mazi Shala या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. sarvajanik suvidha आणि Mazi Shala या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.